अबोली या मालिकेच्या 24 फेब्रुवारीच्या भागामध्ये अबोली अंकुशला कॉल करते. अंकुशला कॉल करून ती सांगते, अंकुश सर आज लवकर घरी याल का? अंकुश म्हणतो, काही महत्त्वाचं काम आहे का अबोली? अबोली म्हणते, हो सर, तुम्ही या तरी घरी. अंकुश म्हणतो, ठीक आहे, मी येतो. असं म्हणत अंकुश आता फोन ठेवतो. अबोली अंकुशची वाट पाहत असते. तिला अंकुशला गुड न्यूज सांगायची असते. तोपर्यंत इकडे आता रमा सांगत असते, चल अबोली जेवणाची पानं घेऊया. यावरती अबोली म्हणते, राघू आणि क्रिश न बाहेर गेलेत. क्रिशने ना राघूला तिचा मूड ठीक नाही ना म्हणून जेवणासाठी बाहेर घेऊन गेलाय आणि अंकुश तर बाहेरूनच खाऊन येणार आहेत, आपण दोघीच जणी आहोत. असं म्हणत आता मात्र रमा आणि अबोली जेवायला बसतात. तोपर्यंत मनवाने पिझ्झा ऑर्डर केलेला असतो तिच्या मैत्रिणी आणि ती पिझ्झा खात असते. तर मात्र एक मैत्रीण म्हणते, काय गं मनवा, आपण ह्या काकांसाठी पण काहीतरी खायला मागवायला पाहिजे होतं ना. मनवा म्हणते, आपलं मन मोठं आहे, आपण आपल्यातला एक एक पिझ्झाचा तुकडा काढून यांना देऊया. असं म्हणत माधव काकांना एक एक तुकडा काढून तिघीजणी देत असतात. माधव काका नको म्हणत असतात. मनवा म्हणते, घे की काका, प्रेमाने बोलतोय ना आपण. असं म्हटल्यावरती अबोली म्हणते, आई आपण माधव काकांना जेवणासाठी ताट वाढूया का? यावरती रमा सांगते, नको अगं, हा निर्णय सर्वस्वी त्यांचा आहे ना, त्यांना ठरवू दे काय करायचं ते, तू जेव. पण अबोलीच्या घशाखाली काही घास उतरत नसतो. त्यावेळेला काकाच्या हातामध्ये पिझ्झाचा तुकडा बघून आणि काकाचा चेहरा बघून अबोली म्हणते, थांब काका. आणि ती म्हणते, ये मी तुझं जेवणाचं पान वाढते. यावरती काका म्हणतात, नको अबोली. अबोली उठते, काकांचा हात धरते आणि काका चल तू जेवून घे बरं असं म्हणत काकाचा हात धरून अबोली आता त्याला जेवणासाठी बसवते, जेवणाचं पान वाढते आणि आपल्यासोबत आता मात्र त्यालासुद्धा जेवण करायला लावते. इकडे त्यावेळेला मनवा म्हणते, काका गेला तिकडे, जाऊ दे, आपल्याला काय, आपण आपला पिझ्झा एन्जॉय करूया. अबोली काकाला जेवायला बसवते, पण मनवाला काही फरक पडत नसतो. नंतर रमा घराच्या बाहेर येऊन बसलेली असते. तोपर्यंत अंकुश ड्युटीवरून परत येतो. त्यावेळेला रमाला तो म्हणतो, रमा तू बाहेर का बसलेस, घरात बसायचं ना. रमा सांगते, आता घरामध्ये जाण्याची किंवा बसण्याची इच्छाच होत नाही अंकुश. यावरती अंकुश म्हणतो, काय झालं? रमा सांगते, मनवाने घराचे दोन भाग केलेत. अंकुश म्हणतो, काय? यावरती रमा सांगते, हो दोन भाग केलेत, एका भागात ती राहते, एका भागात आपल्याला राहायला केलंय. यावरती अंकुश म्हणतो, मग काका काका काही बोलला नाही का? रमा सांगते, हो काकांनी पण याला सगळ्याला संमती दिलेली आहे. मग मात्र अंकुशला खूप राग येतो आणि तो म्हणतो, काय, काकाने या सगळ्याला संमती दिली? त्यावेळेला रमा सांगते, हो काकाने या सगळ्याला संमती दिलेली आहे. अंकुशचा राग अनावरती होतो. आता इकडे अबोली ज्या वेळेला रूममध्ये येते आणि ती विचार करते, सर आज तुम्हाला काहीही झालं तरी मी बाळाबद्दल सांगणार.
आता तुम्ही बाबा आणि मी आई होणार आहे, आपली सगळी स्वप्न पूर्ण होणार. पण अबोली काही सांगणार त्याआधीच अंकुश येऊन बेडवरती कधी झोपी जातो तिला कळतच नाही. मग दुसऱ्या दिवशी सकाळी अबोली उठते, छानपैकी उरकते, आंघोळ करून बाहेर येते आणि विचार करते, आज काहीही झालं तरी अंकुश सरांना सकाळी सकाळी ही बातमी मी सांगणार म्हणजे त्यांचा दिवस खूप चांगला जाईल असा विचार करत ती अंकुशला बघायला येते तर अंकुश कुठेच नसतो. मग आता इकडे रमाला ती विचारते, अंकुश सर? त्यावरती रमा सांगते, अगं तो लवकर ऑफिसला गेला, त्याला काहीतरी महत्त्वाचं काम होतं, तू आंघोळीला गेलीस ना तेव्हा काही काम होतं का तुला अंकुशकडे? अबोली म्हणते, हो, मला अंकुश सरांना महत्त्वाची गोष्ट सांगायची होती. रमा म्हणते, काम कर ना, तू कॉल कर ना त्याला, कॉल करून सांग की गोष्टी. अबोली म्हणते, हो ठीक आहे. तितक्यात राघू येते आणि म्हणते, आई अगं आज क्रिशला सुट्टी आहे तर आम्ही दोघं जरा बाहेर चाललो आहे. यावरती रमा सांगते, ठीक आहे तुम्ही या बाहेरून. मग क्रिश आणि आता राघू दोघंजणं बाहेर जातात. त्याच वेळेला अबोली अंकुशला कॉल करते, सर तुम्ही ऑफिसला गेलात, आज लवकर याल का? अंकुश म्हणतो, अबोली काय चाललंय तुझं? अबोली म्हणते, सर या ना, मला तुम्हाला महत्त्वाचं काही सांगायचं आहे. अंकुश म्हणतो, काही टेन्शनचं नाही ना? अबोली म्हणते, नाही सर तुम्ही या तर. असं म्हणत अबोली अंकुशला लवकर घरी बोलवते. तोपर्यंत इकडे आता मनवा आणि तिच्या मैत्रिणी बसलेल्या असताना रमा सांग, मी भाजी आणण्यासाठी जरा बाहेर चाललेली आहे. आणि ती अबोलीकडे येते. अबोलीला म्हणते, अबोली मी जरा भाजी आणण्यासाठी बाहेर चालले तर तू येतेस का? अबोली म्हणते, नको आई, अंकुश सर आज जरा लवकर घरी येत आहेत तर मी त्यांची वाट पाहते आहे. असं म्हणत आता ती रमाला सांगते की तू निघून जा. निघता निघता रमा आणि आता इकडे मनवाची गाठभेट होते. मनवा लहान मुलांच्यात खेळत असताना रमा त्या मुलांना सांगते, हे बघा तुम्ही ना तुमच्यासोबतच्या मुलांसोबत खेळा, परक्या लोकांसोबत खेळू नका. मनवाला खूप राग येतो, मला परकी म्हणते काय? तितक्यात अंकुश येतो. अबोली हे पाहते आणि धावत पळत अंकुशला सांगण्यासाठी ती बाहेर येत असते. ती खूप एक्सायटेड असते, आज काहीही झालं तरी अंकुश सरांना सत्य मला सांगायचंच आहे असा विचार करत ती बाहेर येते. तोपर्यंत अंकुश तिथे आलेला असतो आणि आता अबोलीला किती काय आनंद झालेला असतो, कधी सांगते असं झालेलं असतं, म्हणून धावत पळत ती येते. तोपर्यंत मनवाचा राग असतोच. अबोलीवरती हा राग काढण्यासाठी मनवा सगळ्या मार्बल्स तिकडे फेकते आणि अबोली ज्या रस्त्याने धावत चाललेली असते त्याच रस्त्यावरती मार्बल फेकल्यामुळे अबोलीचा तोल जातो. अबोलीचा तोल गेल्यावरती आता मात्र अबोली पडणार, ती पोटावरतीच पडणार. तितक्यात आता अंकुश तिला सावरतो. अंकुश सावरतो त्याच वेळेला अबोली हादरते आणि तिला होणाऱ्या परिणामांची इच्छा कळते. होणाऱ्या परिणामांचा आता मात्र तिला साधारण अंदाज येतो. पाहते तर काय, त्याच वेळेला आता मात्र अबोली विचार करते, आज जर मी पडले असते तर केवढ्यावरती गेलं असतं. अंकुश म्हणतो, अबोली काय झालं? आता अंकुशला अबोलीला काय मनात इच्छा आहे हे माहितीच नसतं किंवा अबोली प्रेग्नंट आहे हे माहितीच नसल्यामुळे तो काय झालं अबोली काय झालं अबोली असं म्हणायला लागतो. मनवा जोराजोरात हसायला लागते. कसा पचका केला असं ती म्हणायला लागते. तोपर्यंत चिडलेली अबोली येते आणि मनवा, काय केलंस तू हे सगळं? तू इतकी ईर्षेला पेटलेस. मनवा म्हणते, कसली ईर्ष्या? यावरती अबोली फाडकन एक थोबाडीत देते. मनवा म्हणते, तुझी इतकी हिंमत की तू मला मारशील? यावरती अबोली तिच्या दुसरी थोबाडीत देते. आणि मग मात्र अबोली म्हणते, अगं जनावरसुद्धा आपल्या इच्छेनुसार माणुसकी दाखवतात, त्यांच्यातसुद्धा प्रेम असतं, भावना असतात. तू तर माणसासारखी माणूस असून इतकी ईर्ष्येला पेटलीस. आत्तापर्यंत तू मला त्रास देत होतीस, मला तोडण्याचा प्रयत्न करत होतीस, पण माझ्या स्वप्नांना धक्का लावण्याचा प्रयत्न केलास तर ही अबोली तुला सोडणार नाही. मनवा लक्षात ठेव, माझ्या वाटेला पुन्हा जाऊ नकोस. आता अबोली इतकी का चिडले म्हणजे आत्तापर्यंत मनवाने खूप काही कारस्थानं केली, पण अबोलीने हे नॉर्मली घेतलं. पण आज अबोली खूप चिडली आहे ही गोष्ट अंकुश आणि रमा यांच्या पण लक्षात येते. तोपर्यंत रमा भाजी घेऊन आलेली असते. त्याच वेळेला अबोली म्हणते, हे बघ, आजपर्यंत तू ज्या चुका केल्यास ना त्या प्रत्येक चुका मी माफ करत आले, पण आज नाही. आज जे कृत्य केलंस ना त्यामुळे तू माझ्या स्वप्नांना तोडण्याचा प्रयत्न केलेला आहेस. अगं साधी माणुसकी नाही आहे का तुझ्यामध्ये? शिंदे कुटुंब तुला आपलंसं नक्की केलं असतं, पण तुझ्या ह्या कृत्यामुळे तुला कुणीही आपलंसं म्हणणार नाही. माणूस म्हणून तू स्वतःचा जरा विचार कर. माणूस म्हणून माणसासारखं वागलेस, स्वार्थीपणाने विचार करतेस, फक्त स्वतःचंच बघती आहेस. अगं तुला स्वतःचं काही आहे की नाही? स्वतःचं जमीर आहे की नाही? दुसरं कुणाबद्दल काही वाटतंय की नाही? असं म्हणत अबोली खूप काही बोलते. आणि खबरदार, जर यापुढे तुझ्यामुळे असलेले शिंदे आणि होणारे शिंदे, येणारे शिंदे यांना जर का त्रास झाला ना तर माझ्यासारखी वाईट कोणीच नाही. मी तुला सांगून ठेवते मनवा, माझ्या नादी लागू नकोस. आत्तापर्यंत माझं चांगलं रूप पाहिलेस, पण यानंतर अबोली काय चीज आहे हे तुला दाखवेन. काकांना पण कळत नाही की अबोली इतकी का चिडली आहे, नक्की काय घडलंय की ज्याच्यामुळे अबोलीला इतका राग आलाय. अंकुशला पण कळत नाही की अबोलीने इतकं रौद्ररूप का धारण केले आणि मनवा पण हादरते की याआधी आपण इतक्या चुका केल्या पण तरी अबोली काही बोलली नाही, मग हे काय घडतंय? आता मात्र अंकुश अबोलीला सावरतो आणि घरी घेऊन येतो. आता हीच वेळ असते अबोलीला अंकुशला आपल्या बाळाबद्दल सांगायचं असतं. अबोली सांगत असते, अंकुश सर, आता मला तुम्हाला महत्त्वाचं काही सांगायचं आहे. यापुढे माझ्या एकटीची जबाबदारी नाही आहे तुमच्यावरती. अंकुश म्हणतो, अबोली काय झालं, कशाबद्दल बोलतेस, काही अजून मोठा प्रॉब्लेम आहे का? अबोली सांगते, सर प्रॉब्लेम नाही, आनंदाची गोष्ट आहे. असं म्हणत अंकुशचा हात ती आपल्या पोटावरती ठेवते आणि म्हणते, सर आता तुम्हाला एकट्यांची माझी काळजी नाही घ्यायची आहे, तर आपल्या येणाऱ्या बाळाची सुद्धा काळजी घ्यायची आहे. तुम्ही बाबा होणार आहात अंकुश सर. आणि मग मात्र अंकुशचा चेहरा खुलतो. अंकुशला विश्वासच बसत नाही की इतक्या सगळ्या चुकीच्या घडलेल्या घटनांमधून एक ही घटना चांगली घडायला सुरुवात झालेली आहे. अंकुश अबोलीच्या पोटाला हात लावतो. खरंच अबोली असं म्हणत तो आता अबोलीच्या जवळ येतो. अबोली म्हणते, हो सर, तुम्ही बाबा बनणार आहात आणि मी आई.
अंकुशला खूप आनंद होतो. वाळवंटामध्ये एखादा पाण्याचा झरा दिसावा तसं कळतं. तो पण मनवा पेटलेली असते. ती विचार करते, सगळ्यांच्या समोर हिने माझ्या थोबाडीत मारून माझा अपमान केलाय ना, या अपमानाचा मी बदला घेणार. आता मनवा इरेला पेटलेली असते, इकडे अबोलीकडे गुड न्यूज असते. या सगळ्यामधून मालिका मात्र एका वेगळ्याच टर्नवरती जाताना आपल्याला दिसत आहे. आता अंकुश अबोलीच्या लाईफमध्ये सगळं सुरळीत होणार की मनवा नावाचं वादळ हे सगळं उद्ध्वस्त करण्यासाठी टपणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.